नमस्कार मंडळी, मी सोना. वीर जिवा महाले यांची जन्मभूमी असलेला कोंढवली गावाजवळ असणारा कमळगड. थोडं वर गेल्यावरती एक दोन घरं पाहायला मिळतात. किल्ल्याच्या एका बाजूला महाबळेश्वर आणि एका साईडला पूर्ण वेढलेलं धोम धरण, त्यामुळे आणि ही वैशिष्ट्यपूर्ण कावेची विहीर, थंडगार विहीर, त्यामुळे या किल्ल्याला खूप इतिहासप्रेमी सहयाद्रीचं फ्रिज म्हणून ओळखतात. हा हा किल्ला साताऱ्यामध्ये आहे, जिल्हा सातारा. आणि आम्ही वाईतून तीस किलोमीटर, म्हणजे वाई टू कमळगड अंतर तीस किलोमीटर इतकं आहे. तटबंदी, बुरुज, दरवाजे, तोफा यासारखे कोणतेही दुर्ग अवशेष नसलेला पण कमालीचा सुंदर असलेला गड म्हणजे कमळगड. अपरिचित असलेला कमळगड पाहण्यास आता खूप लोकांची गर्दी होत आहे. सुंदर असा सूर्यास्त आणि कमळगडाला बाजूने वेढलेलं धोम धरण आणि साईडला असणारं महाबळेश्वर, त्यामुळं वातावरण एकदम थंड झालं होतं. ते आम्ही अनुभवत गड पूर्ण पाहिला. गडावर पाहण्यासारखं म्हणजे कावेची विहीर, त्यानंतर एक कातळावर कोरलेलं एक शिवलिंग आहे, तेवढंच पाहण्यासारखं आहे. ते पाहून आम्ही गड उतार करायचं ठरवलं. कमळगडासोबतच जवळच पांडवगड आहे, त्यानंतर प्रतापगड. त्यामुळे तुम्ही एकदा साताऱ्यामध्ये आलात की हे तीन गड करू शकता.
गाईज, फायनली आम्ही कमळगड सक्सेसफुल रित्या वरती आलो आणि कंप्लीट केला आणि आता आपण रिटर्न चाललोय.
गड पूर्ण पाहून आम्ही परतीच्या वाटेला लागलो. सुंदर असा सूर्यास्त पाहत आम्ही गड उतार पण केला. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.